Hello student, welcome back. मागील तासाप्रमाणेच आपण या तासामध्ये सुद्धा डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत आणि या सरावाच्या माध्यमातून आपण डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरचं रिव्हिजन करणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न घेऊया. <clears throat> एखादा देश गरीब आहे कारण तो गरीब आहे, हे विधान रिकामी जागा यांनी सांगितले. एखादा देश गरीब आहे कारण तो गरीब आहे, हे विधान रिकामी जागा यांनी सांगितले. म्हणजे एखादा देश गरीब आहे कारण तो गरीब आहे, हे विधान कोणत्या अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय अ रॅग्नर नर्क्स, पर्याय ब डॉक्टर कॅनन, पर्याय क ॲडम स्मिथ, पर्याय ड डॉक्टर मार्शल. तर या चारपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने एखादा देश गरीब आहे कारण तो गरीब आहे हे विधान सांगितलेले आहे? तर पर्याय ड आहे डॉक्टर मार्शल. डॉक्टर मार्शल यांनी हे विधान सांगितलेलं आहे का? तर नाही, म्हणून ड पर्याय अयोग्य. क पर्याय आहे ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांनी सुद्धा हे विधान सांगितलेलं नाही, म्हणून क पर्यायसुद्धा अयोग्य आहे. ब पर्याय आहे डॉक्टर कॅनन. डॉक्टर कॅनन यांनी सुद्धा हे विधान सांगितलेलं नाही. मग शेवटचा पर्याय राहिला पर्याय अ रॅग्नर नर्क्स. तर एखादा देश गरीब आहे, एखादा देश गरीब आहे कारण तो गरीब आहे हे विधान रॅग्नर नर्क्स यांनी सांगितलेले आहे. म्हणून पर्याय अ रॅग्नर नर्क्स हा पर्याय योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न घेऊया. आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ आणि आर्थिक विकासात रिकामी जागा वाढ महत्त्वाची असते. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ आणि आर्थिक विकासात रिकामी जागा वाढ महत्त्वाची असते. तर आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ महत्त्वाची असते आणि आर्थिक विकासात कोणती वाढ महत्त्वाची असते हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पर्याय अ संख्यात्मक, पर्याय ब संख्यात्मक व गुणात्मक, पर्याय क गुणात्मक आणि पर्याय ड वरील पैकी नाही. तर आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ महत्त्वाची असते, ओके. आणि आर्थिक विकासात रिकामी जागा वाढ महत्त्वाची असते. कोणती वाढ? पर्याय अ संख्यात्मक. संख्यात्मक वाढ तर आर्थिक वृद्धीमध्ये महत्त्वाची असते, म्हणून अ पर्याय हा अयोग्य पर्याय आहे, चुकीचा पर्याय आहे. ब पर्याय आहे संख्यात्मक व गुणात्मक. आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ महत्त्वाची असते आणि आर्थिक विकासात संख्यात्मक व गुणात्मक वाढ महत्त्वाची असते, म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे. क पर्याय होता गुणात्मक. तर आर्थिक वृद्धीमध्ये संख्यात्मक वाढ महत्त्वाची आहे आणि आर्थिक विकासात गुणात्मक वाढ महत्त्वाची आहे. केवळ गुणात्मक वाढ महत्त्वाची आहे असं नाही, तर आर्थिक विकासात संख्यात्मक वाढ ही बरोबर गुणात्मक वाढ देखील महत्त्वाची आहे. म्हणून पर्याय क केवळ गुणात्मक हा पर्याय अयोग्य आहे आणि ड पर्याय आहे वरीलपैकी नाही. तर अ आणि क हे दोन चुकीचे पर्याय आहेत, पण पर्याय ब संख्यात्मक व गुणात्मक वाढ आर्थिक विकासात महत्त्वाची असते, म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे.
तर चला पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय. पहा, रिकामी जागा यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर, एखादा शोध लागल्यानंतर त्या शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय. कोणाच्या मते? रिकामी जागा यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय. तर हे मत कोणाचं आहे त्याबद्दलचा आपल्याला योग्य अर्थशास्त्रज्ञ निवडायचा आहे पर्यायापैकी. पर्याय अ रॅग्नर नर्क्स, पर्याय ब शुम्पीटर, पर्याय क माल्थस, पर्याय ड ऑर्थर लेविस. तर या चारपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय? पर्याय अ रॅग्नर नर्क्स. तर नर्क्सच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय हे विधान बरोबर आहे का? नाही. रॅग्नर नर्क्स यांनी शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय असं म्हटलेलं नाही, म्हणून अ पर्याय हा अयोग्य पर्याय आहे. ब पर्याय शुम्पीटर. तर शुम्पीटर यांच्या मते शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय. ब पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण नवप्रवर्तनाचा सिद्धांत शुम्पीटर यांनी मांडलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर करणे म्हणजे परिवर्तन होय. तर ब पर्याय शुम्पीटर हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर क पर्याय होता माल्थस. माल्थस हा पर्यायसुद्धा त्या ठिकाणी अयोग्य आहे, कारण माल्थस यांनी शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय असं म्हटलेलं नाही, कारण माल्थसनं लोकसंख्या वाढीच्या तत्वाचा सिद्धांत मांडला, त्यामुळे परिवर्तनाचा त्या ठिकाणी माल्थस यांनी काहीही शोधाचा आर्थिक दृष्टिकोनातून वापर म्हणजे परिवर्तन होय असं म्हटलेलं नाही आणि आर्थर लेविस यांनी सुद्धा म्हटलेलं नाही. म्हणून पर्याय ब शुम्पीटर हा योग्य पर्याय आहे आणि अ रॅग्नर नर्क्स, क माल्थस, ड आर्थर लेविस हे तीनही पर्याय चुकीचे पर्याय आहेत व फक्त ब शुम्पीटर हा योग्य पर्याय आहे. ओके, तर पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो. रिकामी जागा उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो. उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो. पर्याय अ श्रमप्रधान, पर्याय ब भांडवल प्रधान, पर्याय क अ व ब दोन्ही आणि पर्याय ड अ व ब दोन्ही चूक. तर रिकामी जागा उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो. उत्पादनाचे दोन तंत्र सांगितलेले आहे, श्रमप्रधान उत्पादन तंत्र आणि भांडवलप्रधान उत्पादन तंत्र. श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे काय? तर ज्या उत्पादन तंत्रात श्रमाचा अधिक वापर केला जातो त्या तुलनेत भांडवलाचा कमी वापर केला जातो त्या उत्पादन तंत्राला श्रमप्रधान उत्पादन तंत्र असे म्हणतात. आणि भांडवलप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे काय? ज्या उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो त्या उत्पादन तंत्रास भांडवलप्रधान उत्पादन तंत्र असे म्हणतात. म्हणून रिकामी जागा उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो याचं योग्य उत्तर, योग्य पर्याय आहे ब भांडवल प्रधान.
कारण भांडवलप्रधान उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो आणि उत्पादन केलं जाते, म्हणून योग्य पर्याय आहे ब भांडवलप्रधान. अ श्रमप्रधान हा चुकीचा पर्याय आहे, कारण श्रमप्रधान तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जात नाही. अ व ब दोन्ही हेही चूक आहे, क पर्याय आणि ड पर्याय अ व ब दोन्ही चूक हा पण चुकीचा आहे, कारण भांडवलप्रधान उत्पादन तंत्रात श्रमाच्या तुलनेत भांडवलाचा अधिक वापर केला जातो. पुढचा प्रश्न घेऊया. अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात, अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात कोणत्या क्षेत्राचा वाटा अधिक असतो? अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात कोणत्या क्षेत्राचा वाटा अधिक असतो? पहा, अर्थव्यवस्थेचं आपण तीन क्षेत्रामध्ये वर्गीकरण करतो: कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्र. म्हणजेच प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. तर अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात कोणत्या क्षेत्राचा वाटा अधिक असतो? तर अल्पविकसित देशाची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी विकसित झालेली नसते, त्यामुळे अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात कृषी क्षेत्राचा वाटा हा जास्त असतो, प्राथमिक क्षेत्राचा वाटा हा अधिक असतो. आणि जसजशी प्रगती होत जाईल तसतसं कृषी क्षेत्राचा वाटा कमी होत जातो आणि उद्योग क्षेत्राचा वाटा वाढत जातो. आणखी जसजशी प्रगती होत जाईल अल्पविकसित देशाची, तर अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात त्या ठिकाणी कृषी आणि उद्योग क्षेत्राचा वाटा हा कमी असतो आणि सेवा क्षेत्राचा वाटा हा वाढत गेलेला असतो. म्हणून अल्पविकसित देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात कृषी क्षेत्राचा वाटा हा अधिक असतो. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.